नमस्कार मित्रांनो, आदिवासी शब्दसंग्रहाच्या 12व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला मित्रांनो, मागल्या भागामध्ये विचारलेला प्रश्न होता की महाराष्ट्र व गुजरात लगतच्या गावांमध्ये कोणकोणत्या बोलीभाषा बोलल्या जातात? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, महाराष्ट्राच्या पश्चिमेस नेहरी बोलीभाषा बोलली जाते, तर महाराष्ट्र व गुजरात लगतच्या उत्तरेस डांग बोलीभाषा बोलली जाते. चला तर मग मित्रांनो, आजच्या शब्दसंग्रहाला सुरुवात करूया. आदिवासी बोली भाषेतील शब्द, प्रमाण भाषेतील शब्द. नंबर 56, बोळवणे, निरोप देणे. नंबर 57, उखरडा, कचऱ्याचा ढीग किंवा कचरा फेकण्याची जागा. नंबर 58, लवचणी, घरावरून पडणारी पाण्याची झोत. नंबर 59, कांसल, बाजूल. 60, समदा, संपूर्ण. चला तर मग मित्रांनो, आज आपण येथेच थांबूया. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.